स्टेज पाहून, त्याचबरोबर द्राक्ष पानांची साईजमध्ये काही फरक किंवा कलरमध्ये काही फरक किंवा जागी जागी काय आपल्याला पिवळेपणा आहे का, पानामध्ये क्लोरोफिलचं प्रमाण कमी झाले का, हे पाहून आपल्याला त्या ठिकाणी खत नियोजन करणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जी जैविक स्लरी मी वारंवार तुम्हाला सांगतोय अन्नद्रव्यांची, याच्यामध्ये magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, manganese, borax ही जी काही घटक आहेत या सगळ्या घटकांसोबतच आपल्याला अमिनो फुल्विक स्वीड आणि ह्युमिक हे देखील द्यायचं आहे. अर्धा किलो 200 लिटर पाणी या हिशोबाने सगळं द्यायचं आहे आणि 200 लिटर पाण्यामध्ये केलेली स्लरी आपल्याला 20 लिटर 200 लिटर पाण्यातून द्यायची आहे. याचा अतिशय जबरदस्त आपल्याला फायदा पाहायला मिळतो, खूप चांगले रिझल्ट याचे आहेत. त्यापुढे जाऊन द्राक्ष बागायतदार बंधूंनो, जे की आपलं NPKचं जे आहे, NPKचं जे काम आहे याच्यामध्ये एन आपल्याला सुरुवातीला द्यायचं आहे. फॉस्फरस आणि पोटॅशवरती तुम्ही चांगलं काम करा. ज्यावेळेस आपले सबकेन होते तिथून आपलं थोडंसं फॉस्फरस आणि पोटॅशकडे आपला कल वाढला पाहिजे.